नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. कृषिमंत्री माणिकराव कोकाटे यांच्या उपस्थितीत धुळ्यात राष्ट्रवादी अजित पवार पक्षाची झाली आढावा बैठक. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातर्फे धुळे जिल्हा व धुळे शहर स्थानिक स्वराज्य निवडणूक संदर्भात पक्षाची आढावा बैठक आज घेण्यात आली. दरम्यान धुळे शहरातील केशरानंद गार्डन येथे ही बैठक पार पडली. बैठकीत धुळे शहर, धुळे तालुका, शिरपूर तालुका, शिंदखेडा तालुका, साक्री तालुका यांचा तालुकानिहाय आढावा घेण्यात आला. यावेळी विचारमंचावर कृषिमंत्री माणिकराव कोकाटे, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश अध्यक्ष सुरेश चव्हाण, माजी आमदार फारुख शाह, माजी खासदार DS Ahire, पक्ष प्रवक्ता प्रतिभा शिंदे, जिल्हा अध्यक्ष सुरेश सोनवणे, शिंदखेड्याचे माजी आमदार रामकृष्ण पाटील, धुळे तालुक्याचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, किरण शिंदे, किरण पाटील, धुळे शहर प्रभारी जिल्हा अध्यक्ष कैलास चौधरी, वाणी समाजाचे अखिल भारतीय अध्यक्ष सुनील नेरकर, जोसेफ मलबारी, बाप्पू महाजन यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी आजच्या या मेळाव्यासाठी उपस्थित होते.
आपल्याला चांगल्या प्रकारे माहीत आहे की इथे अशी अशी मंडळी बसलेली आहे की त्यांच्या एका हाकेवर हजारो लोक इथे जमू शकतात. दुसरं असं की आता आमचे बंधू किरण भैयानी सांगितला, तर मी त्यांना विनंती करतो की प्रत्येक पक्षात आणि प्रत्येक घरात जे भांडे राहतात ते भांडे एकमेकांना टकरावतात, परंतु आमचा पूर्णपणे प्रयत्न राहील की हा जो राष्ट्रवादी काँग्रेस हा जो एक पक्ष आहे, हे फक्त पक्ष नाही तर एक परिवार आहे आणि हा परिवार चांगल्या प्रकारे आणि सर्वांना सोबत घेऊन चालणारा परिवार कसं निर्माण करता करता येईल, त्यासाठी मी आमचे सर्व नेते, आमचे सर्व कार्यकर्ते, बंधू भगिनींना सोबत घेऊन आणि ज्यांचे काही जमत नसेल त्या सर्वांना एकत्र आणण्याचा प्रयत्न करू. तुम्हाला मी थोडक्यात सांगू इच्छितो की आपल्याला माहीतच आहे की मी एक तळागाळातला एक कार्यकर्ता आहे. मी पहिले नगरपालिका होती त्यावेळेस नगरसेवक व नंतर महानगरपालिका झाली त्यावेळेस सुद्धा नगरसेवक म्हणून निवडून आलो. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने नंतर उपमहापौर झालो, त्यानंतर आमदार झालो आणि आमदार असताना मी विकास कामे तर खूप केलीच, पण त्याचबरोबर ह्या धुळे शहरात जाती सलोखा कसा निर्माण व्हावा त्यासाठी सुद्धा मी खूप प्रयत्न केले आणि त्यात ईश्वराने मला सफलता पण दिली. अरे, हा तर आमचा एक परिवाराचा भाग आहे आणि आपल्या सर्वांना माणिकरावजी साहेब आणि सूरजदादा, आपल्या सर्वांना मी ग्वाही देतो की आमचे जे आपसातले काही कार्यकर्त्यांचे जे भांडण आहे किंवा ते एकमेक एक मतभेद आहे, ते सर्व आम्ही कमी करण्याचा पूर्णपणे प्रयत्न करू.